अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतानं स्वीकारलं आंतरराष्ट्रीय करार पॅक्स सिलिकाचं सदस्यत्व. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डीप टेक स्टार्टअप्सच्या प्रमुखांशी संवाद. AIच्या मदतीनं अन्न सुरक्षा, हवामान बदल या आव्हानांना सामोरं जाण्याची क्षमता वाढवण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. महाराष्ट्रात राज्य शिक्षण मंडळाच्या 10वीच्या परीक्षेला प्रारंभ. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेतले सुपर 8 संघाचे सामने उद्यापासून रंगणार. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात अमेरिकेच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या आंतरराष्ट्रीय करार पॅक्स सिलिकाचं सदस्यत्व भारतानं स्वीकारलं आहे. नवी दिल्लीत आयोजित AI impact परिषदेत या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि अमेरिकेचे भारतातले राजदूत सर्जिया गोर यावेळी उपस्थित होते. भारत अमेरिका व्यापार कराराच्या पार्श्वभूमीवर भारतानं हे पाऊल उचलणं महत्त्वाचं मानलं जात आहे. आर्थिक आणि तंत्रज्ञान विषयक सहकार्य आणि पुरवठा साखळीला आधार या दृष्टीनं हा करार महत्त्वाचा आहे. या करारामुळे संगणकीय चिप्स, सेमीकंडक्टर उद्योगात भारताला मोठा फायदा असल्याची प्रतिक्रिया अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केली.
यूएस के साथ और यूएस के साथ और भी कई जुड़े हुए देशों के साथ मिलकर भारत पैक्स सिलिका यानी सेमीकंडक्टर इलेक्ट्रॉनिक्स की वैल्यू चेन का हिस्सा बना है, जिससे भारत की इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री को, सेमीकंडक्टर इंडस्ट्री को बहुत लाभ होगा। जिस तरह से ऑलरेडी 10 प्लांट भारत में स्थापित होने की प्रक्रिया में है और बहुत जल्दी पहला semiconductor plant commercial production start करेगा।
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीतल्या सेवा तीर्थ इथं आरोग्यसेवा, सायबर सुरक्षा, अवकाश आणि इतर क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डीपटेक स्टार्टअप्सच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी संवाद साधला. या बैठकीत प्रधानमंत्र्यांनी शेती, पर्यावरण संरक्षण आणि मातृभाषेतून उच्च शिक्षणाला चालना देण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या शक्यतांवर चर्चा केली. या चर्चेत कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डीपटेक स्टार्टअप्सच्या 16 कंपन्यांचे कार्यकारी अधिकारी आणि संस्थापकांनी यावेळी त्यांच्या कल्पना आणि कार्याची माहिती या बैठकीत दिली. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनीही नवी दिल्ली इथं सुरू असलेल्या इंडिया AI समिटमध्ये सहभागी झालेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रतिनिधींच्या गटाची भेट घेतली. यानंतर समाजमाध्यमावर प्रसिद्ध केलेल्या पोस्टमध्ये उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी सांगितलं की यावेळी झालेल्या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आरोग्यसेवा, शिक्षण आणि रोजगार यासारख्या क्षेत्रात लक्षणीय बदल घडवून आणणाऱ्या AIच्या क्षमतेवर प्रकाश टाकला. तसंच नवकल्पना राबवण्यासाठी भारताची क्षमता उत्तम असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गटानं सांगितल्याचं ते म्हणाले.
केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज नवी दिल्लीत ब्राझीलचे कृषीमंत्री कार्लोस फॅवेरो यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही देशांमधल्या कृषी सहकार्याबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचं कृषीमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. ब्राझील भारताला अनेक क्षेत्रांमध्ये सहकार्य करणार असून भारतात त्यांच्या सेंद्रिय शेतीत स्वारस्य असून ते भारतात एक सेंटर ऑफ एक्सलन्सही सुरू करणार असल्याचं कृषीमंत्र्यांनी सांगितलं.
कृषि के क्षेत्र में ब्राजील के माननीय कृषि मंत्री जी से और उनकी टीम से यहाँ बहुत उपयोगी चर्चा हुई है. एक हमारा ICAR और समकक्ष जो ब्राजील की संस्था है इम्ब्रापा, वो कई क्षेत्रों में आपस में सहयोग करेगा, तो उसके साथ MOU करने पर हमारा आपस में विचार विमर्श चल रहा है. ब्राजील की काफी रुचि है प्राकृतिक खेती में और जैविक खेती में. ब्राजील सहमत है सेंटर ऑफ एक्सीलेंस यहाँ बनाने के लिए, उस पर भी हमारी व्यापक चर्चा हुई है. इससे दोनों देशों के संबंध निश्चित तौर पर बहुत मजबूत होंगे, सहयोग बढ़ेगा और दोनों देशों की मित्रता दुनिया की स्थिरता के लिए भी जरूरी है.
कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या म्हणजे AIच्या सहाय्यानं अन्न सुरक्षितता, वातावरणातील बदलाला सामोरं जाण्याची क्षमता, महिला सक्षमीकरणासह सर्वांगीण समृद्धी आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकार प्रयत्न करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी दिल्लीत सांगितलं. नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं सुरू असलेल्या इंडिया AI impact summit 2026 मधील AI in agricultural या विषयावर चर्चासत्रात ते बोलत होते. सध्या जगभरात शेतीसमोर अनेक आव्हानं आहेत. त्यामुळे अन्न सुरक्षिततेवर ताण आला आहे. अनिश्चित वातावरण, घसरणारी पाणी पातळी, जमिनीचा खालवला जाणारा दर्जा, पुरवठा साखळीतील अडथळे आणि जागतिक मार्केटमधील अनिश्चितता या आव्हानांमध्ये समावेश आहे. या परिस्थितीत AIची महत्त्वाची भूमिका असू शकते, असं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. AIचा शेतीतील वापर ही बाब केवळ प्रदर्शनं आणि चर्चेपुरती मर्यादित न राहता ती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला हवी, असं मत फडणवीस यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र सरकारनं महाॲग्री AI धोरण स्वीकारल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. हे धोरण सर्वांसाठी खुलं आणि परस्पर समन्वय साधणारं आहे. त्यावर आधारित विकसित केलेल्या मोबाईल प्लॅटफॉर्ममधून शेतकऱ्यांना व्यक्तिगतरित्या सल्ला दिला जात आहे. या सेवेला शेतकरी चांगला प्रतिसाद देत असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाचे सचिव देवेश चतुर्वेदी यांनी महाराष्ट्रानं कृषी क्षेत्रात AI तंत्रज्ञानाचा ज्या पद्धतीनं वापर केला आहे त्याचं कौतुक केलं. या परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी जागतिक बँकेचे दक्षिण आशिया विभागाचे उपाध्यक्ष योहानिस झुट्स यांच्याशी चर्चा केली. यावेळी कृषी क्षेत्रात होणाऱ्या बदलांना चालना देणं, डिजिटल आणि कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित सेवा मजबूत करणं, रोजगार निर्मिती वाढवणं आणि तरुणांना शाश्वत रोजगारासाठी आवश्यक ते डिजिटल कौशल्यांचं प्रशिक्षण देणं या मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रात राज्य शिक्षण मंडळाच्या 10वीच्या परीक्षेला आज सुरुवात झाली. 9 विभागीय मंडळांमधून 16,15,889 विद्यार्थी या परीक्षेला बसले आहेत. राज्यभरात एकूण 5111 केंद्र असून कॉपीसह इतर गैरप्रकार रोखण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस दलाची भरारी पथकं तैनात असून ड्रोनमार्फतही परीक्षा केंद्रांवर लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान मंडळानं संकेतस्थळावर जाहीर केलेलं अधिकृत वेळापत्रकच ग्राह्य धरावं असं आवाहन राज्य शिक्षण मंडळानं केलं आहे. ही परीक्षा 18 मार्चपर्यंत चालेल. MAHARASHTRA विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या सोमवारी 23 तारखेपासून MUMBAI त सुरू होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या 6 मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करतील. सुमारे महिनाभर चालणाऱ्या या अधिवेशनात माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मृत्यू प्रकरणावर विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्या मृत्यूनंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांचं अर्थखातं स्वतःकडे ठेवलं असून 9 कोटी रुपयांच्या तुटीचा प्रश्न ते कशाप्रकारे सोडवतील हे महत्त्वाचं असल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. राज्यपालांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला सुरुवात होणार असून त्यानंतर माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाचा शोकप्रस्ताव सादर होईल. अजित पवार यांच्या विमान अपघाताची सखोल चौकशी करण्याची मागणी आमदार रोहित पवार यांनी केली असून या अधिवेशनात हा मुद्दा गाजण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अधिवेशन काळातच राज्यसभेच्या 7 निवडणुकांसाठी निवडणूक होणार आहे. राज्यसभेच्या एकूण 7 जागांपैकी एक जागा CONGRESS आणि एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळण्याची शक्यता आहे. बिहार विधानसभा नुकत्याच झालेल्या निवडणुकीत विजयी झालेल्या एकूण 42 आमदारांना पाटणा उच्च न्यायालयानं नोटिसा बजावल्या आहेत. मतदान प्रक्रियेतील अनियमितता आणि उमेदवारी अर्ज भरताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रकात चुकीची माहिती दिल्याप्रकरणी त्यांच्यावर विविध ठिकाणी याचिका दाखल झाल्या होत्या. शिलाँगचे खासदार आणि व्हॉइस ऑफ the people पार्टीचे प्रमुख नेते डॉक्टर रिकी AJ Syngkon यांचं काल हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. ते 54 वर्षांचे होते. मेघालयातील राजकारणात डॉक्टर सिंगकॉन हे प्रमुख नेते होते. त्यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांनी दुःख व्यक्त केलं आहे. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर 8 गटाचे सामने उद्यापासून सुरू होतील. पहिला सामना पाकिस्तान आणि न्यूझीलंड दरम्यान कोलंबो इथे होईल. हा सामना संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल. भारत, वेस्ट इंडिज, दक्षिण Africa, England, Sri Lanka, New Zealand, Zimbabwe आणि पाकिस्तान हे देश सुपर 8मध्ये पोहोचले आहेत. भारताचा सामना येत्या रविवारी दक्षिण आफ्रिकेबरोबर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर होणार आहे. सुपर 8 फेरीत न पोचलेले ऑस्ट्रेलिया आणि ओमान यांच्यातला सामना श्रीलंकेत पल्लिकल इथं आज होत आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतानं स्वीकारलं आंतरराष्ट्रीय करार पॅक्स सिलिकाचं सदस्यत्व. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डीपटेक स्टार्टअप्सच्या प्रमुखांशी संवाद. AIच्या मदतीनं अन्नसुरक्षा, हवामान बदल या आव्हानांना सामोरं जाण्याची क्षमता वाढवण्यासाठी MAHARASHTRA राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. महाराष्ट्रात राज्य शिक्षण मंडळाच्या 10वीच्या परीक्षेला प्रारंभ. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेतले सुपर 8 संघाचे सामने उद्यापासून रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.